ती सासरी आली होती, आपलं सर्वस्व मागे टाकून, नव्या नात्यांसाठी. पण दिवसागणिक एकच प्रश्न मनात घोळत राहिला, हे खरंच माझं घर आहे का? आजची ही कथा आहे एका सुनेच्या मनाच्या वेदनेची आणि एका पतीच्या समजुतीच्या जागृतीची. शेवटपर्यंत पहा, कारण ही गोष्ट तुम्हाला नात्यांचा एक नवा अर्थ शिकवून जाईल. आणि जर ही गोष्ट मनाला स्पर्शून गेली तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि चॅनेल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर मग वाट कशाची पाहताय? अशाच कौटुंबिक कथा पाहण्यासाठी माझं चॅनेल आजच सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेली घंटीही दाबा. संध्याकाळचे सात वाजले होते. पावसाच्या सरी सावकाश घराच्या खिडकीवर थोपटत होत्या. अरुण कामावरून दमून घरी परतला. अंगावरचा रेनकोट काढून त्याने घरात पाऊल टाकलं. नेहमीप्रमाणे सीमा असं हाक मारली, पण उत्तर आलं नाही. किचनमध्ये दिवा चालू होता, पण गॅस बंद. चहा तयार नव्हता. थोडा गोंधळून तो हॉलमध्ये गेला. तिथं सीमा एका कोपऱ्यात निवांत बसलेली होती. तिच्या डोळ्यात थकवा आणि मनात कुठली तरी हळवट भावना स्पष्ट दिसत होती. काय झालं, बरं वाटत नाही का तुला? अरुणने विचारलं. सीमाने थोडं हसण्याचा प्रयत्न केला. तसं काही नाही, फक्त मन थोडं भरून आले. का गं, काही सांगशील का? थोडा वेळ शांततेनंतर ती बोलू लागली. अरुण, इथे आले तेव्हा वाटलं होतं नवीन घर, नवीन लोक, पण काही महिन्यातच जाणवलं इथे सगळं आहे पण आपलेपणा नाही. काहीही झालं तरी मी बाहेरचीच वाटते. तुझ्या आईवडिलांचे टोमणे, सततच माझ्या माहेरावर भाष्य करणं आणि सगळं गृहीत धरून मी फक्त कर्तव्य बजावत राहणं एवढंच शिल्लक राहिले. अरुण स्तब्ध झाला. तो कधीच हे लक्षात घेत नव्हता. सीमा घरात सगळ्यांची काळजी घेत होती. कोणाचं काही कमी पडू नये म्हणून राबत होती. पण तिला कोणीतरी विचारलं होतं का, तुझं मन कसं आहे? नाही. त्या रात्री अरुण शांत झोपू शकला नाही. त्याच्या मनात सीमाचे हे शब्द सतत घुमत होते. हे खरंच माझं घर आहे का? दुसऱ्या दिवशी सकाळी अरुणने सगळ्या कुटुंबाला हॉलमध्ये बोलावलं. त्याच्या चेहऱ्यावर ठामपणा होता. माझ्याशी एक गोष्ट शेअर केली गेली आणि ती फार महत्त्वाची आहे. सीमानं मला काल विचारलं, हे खरंच तिचं घर आहे का? आणि खरंच विचार केला तर आपण कधी तिला त्या नजरेनं पाहिलं आहे का? आई काही बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण अरुण थांबवत म्हणाला, आई, तुम्ही तिला कधी विचारलं का की ती खुश आहे का? आपण नेहमी तिच्याकडून अपेक्षा ठेवल्या, पण तिला स्वतःसाठी काही देण्याची संधी दिली का?
सगळे शांत. सीमा ही फक्त सून नाही, ती माझी अर्धांगिनी आहे, माझा आधार आहे. तिचं मत, तिचं अस्तित्व, तिची हक्काची जागा या घरात असणं गरजेचं आहे. हे घर फक्त माझं नाही, तिचंही आहे तेवढंच. आई वडिलांच्या चेहऱ्यावर pashchatap उमटला. त्यांनी सीमाच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या मनातील वेदना आणि त्याग आता त्यांच्या ओळखीचा झाला होता. पहिल्यांदाच त्या सुनबाईला त्यांनी मुलगी म्हणून पाहिलं. काही दिवसांनी सीमाचा वाढदिवस आला. यंदा सगळं घर तिच्यासाठी सजलं होतं. तिच्या हातात केकचा सुरकुतलेला पेपर नव्हता, तर आईने स्वतः तिच्यासाठी केक आणला होता. वडिलांनी तिला शुभेच्छा दिल्या आणि पहिल्यांदाच म्हणाले, सीमा, तू आहेस म्हणून हे घर पूर्ण वाटतं. सीमा निशब्द झाली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण यावेळी ते दुःखाचं नव्हे, तर एक सच्चा स्वीकाराचं होतं. तिला पहिल्यांदा वाटलं, हो, आता हे खरंच माझं घर आहे. तर मित्रांनो, या कथेतून शेवटचा संदेश आपल्याला हा भेटतो की जेव्हा एखादी मुलगी नववधू म्हणून सासरी येते तेव्हा ती फक्त साडी नेसून येत नाही, ती आपली ओळख, आपलं माहेर आणि तिची स्वप्न घेऊन येते. तिचंही ते घर असावं लागतं, केवळ काम करणारी व्यक्ती म्हणून नव्हे, तर त्या घराचा अविभाज्य भाग म्हणून. घराच्या चार भिंती आपलं म्हणण्यापेक्षा त्या भिंतीमागे आपुलकी, प्रेम आणि मान असेल तरच ती त्या घराला आपलं घर म्हणू शकते.